कोकरखिरणे पोलिसांनी एका महिलेचे सोळा वर्षांपूर्वी चोरी झालेले सोन्याचे दागिने तसेच हद्दीतून चोरी झालेले तसेच गहाळ झालेले एकूण सात लाख रुपयांचे अठ्ठावीस मोबाईल दोन किलो चांदीचे दागिने आणि एक मोटरसायकल असा एकूण जवळपास दहा लाखांचा मुद्देमाल कोपरखिरणे पोलिसांनी मूळ मालकांना आज परत केलाय एका वर्षात हरवलेले तसेच चोरीला गेले तब्बल सातशे मोबाईल कोपरखिरणी पोलिसांनी मूळ मालकाला आत्तापर्यंत परत केलेले आहेत आपली वस्तू परत मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले आहेत मी आईकडे आलेली भावबीजीचा दिवस होता त्या दिवशी तर त्याच दिवशी नेमकं माझ्या रिक्षामध्ये मोबाईल विसरला मग लगेच माझ्या लक्षात लग आलेलं आणि मग मी भावालाच घेऊन त्या दिवशी मग पोलीस स्टेशन मध्ये येऊन कंप्लेंट केली पण एक कुठेतरी असं म्हणजे नव्वद टक्के चान्स होता की मला माझा मोबाईल मिळणारच नाही पण तरी पण एक आपण आपल्याकडून आपलं कर्तव्य करायला हवं हो की पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला हवी म्हणून आम्ही कंप्लेंट केली आणि त्याच्यानंतर मग असंच वाटलं की आता काय मोबाईल मिळणार नाही म्हणून पण तरी पण जवळपास दोन महिने मला फोन आला म्हणजे मेसेज आला की तुमचा असं जा मोबाईल ट्रेस झालाय म्हणून मग पोलीस स्टेशनमध्ये येऊन चौकशी केली तर ते बोलले की तुम्हाला तुमचा मोबाईल मिळेल म्हणून आणि मग नंतर आता दोन दिवसांपूर्वी फोन आला की तुमचा मोबाईल मिळाला आहे आणि मग तुम्ही घ्यायला या तर ते ऐकूनच खूपच म्हणजे आच आश्चर्यच वाटलं की अशी हरवलेली गोष्ट पण आपल्याला मिळू शकते आणि थोडस पोलिसांबद्दल एक निगेटिव्ह पण असं की म्हणजे की आपल्याला हरवलेली गोष्ट मिळणार नाही म्हणून किंवा ते पण त्यांच्याकडे ठेवून घेऊ शकतात म्हणजे एक विश्वास कमी राहतो पण तरी पण उलट आता पोलिसांनी एवढं सहकार्य केलं त्यांनी हरवलेला मोबाईल आणून रिटर्न पण केला आणि माझ्यासोबतच असे म्हणजे अजून जवळपास पंचवीस सव्वीस लोकांना त्यांनी मोबाईल दिलेला आहे तर ह्याच्यावरून कळतं की पोलीस डिपार्टमेंट आहे पोलीस खातं आहे ते किती चांगल्या प्रकारे काम करत आहे ते आणि प्रामाणिकपणे काम करून ते लोकांपर्यंत गोष्ट देत आहेत पण मग ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी नवी मुंबई पोलिसांचे खूप खूप आभार व्यक्त करते मेरा कोपरकॅन रेल्वे नाईन डिसेंबर ब्लड कॅम्प का समाज का जन समाज हम लोग पुरे दिन उदरते तीन तक तीन बजे के आसपास मेरा मोबाइल जेब में चेक कर रहा हूँ तो मोबाइल मिला नहीं था तो फिर जैसे ही पता चला यार मोबाइल नहीं है उधर आजू बाजू सब चेक किया फिर रेलवे स्टेशन के ऊपर भी चैक चेक किया कैमरे में तो पता नहीं चला फिर आया यहाँ पर कॉपर के ना रेलवे अपना पुलिस स्टेशन पे यहाँ पर कंप्लेन गया यहाँ पर सर थे हवार साहब थे और दूसरे जो मेन सीनियर साहब थे तो उनसे बोला कि आप कोई दिक्कत नहीं है आपका मोबाइल मिल जाएगा आप जो भी है अपना कंप्लेन लिखा तो यहाँ पर जल्द जल्द आपका मोबाइल ढूंढ के देंगे

पण अचानक एकदा फोन आला आम्ही आता आहे पण एका बाईने फोन केला मला तुम्ही असा असं झालेलं आहे तुम्ही या आणि परवा येऊन गेले तेव्हा त्यांनी हातात गेलं माझं तेव्हा म्हणजे अजून बरं वाटलं म्हणजे बाबा काय सगळं काम केलं चांगलं हा एकदम छान वाटलं आज कोपर खरणे पोलीस स्टेशन मार्फत हरवलेले मोबाईल चोरी गेलेले मोबाईल असे परत देण्याचा कार्यक्रम ठेवला होता यामध्ये आज आपण सत्तावीस मोबाईल जवळजवळ सात लाख किमतीचे आपण आज परत केलेले आहेत त्यांना मिळून दिलेले आहेत यामध्ये सी आय आर या पोर्टल मार्फत राहुल मोरे यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आतापर्यंत यापूर्वी सुद्धा जवळजवळ दीडशे ते दोनशे मोबाईल त्यांनी परत मिळून दिलेले आहेत कोपर करण्याची पियांची आणि राहुल यांच्या टीमच मी या ठिकाणी अभिनंदन करतो <laughs> मोबाईल हरवणं चोरी जाणं हे फार मोठं दुःख आहे यामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये आपला डाटा असतो हे असतो याच्यामध्ये आपले फोटो खूप महत्वाचे असते आपल्या मुलांचे नातेवाईकांचे हे दहा दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वीचे फोटो असतात ते जर असा मोबाईल गेला तर ते आपल्याला आपण त्याला मिस करतो असा मोबाईल परत मिळणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येकासाठी तर परत एकदा मी राहुल मोरे आणि औदुंबर पाटील यांच्या टीमच्या सर्वांचे एकदा मी अभिनंदन करतो तसंच औदुंबर पाटील साहेबांनी सोळा वर्षापूर्वी चोरी झाली होती आणि त्याच्यामध्ये जे सोनं गेलं होतं ते सुद्धा आज परत देण्याचा कार्यक्रम केलेला आहे सोळा वर्षापूर्वी जर त्याचा जो मुद्देमान जातो ते, ते पोलिसांनी ही बी खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे पाटील साहेबांचं परत एकदा मी अभिनंदन करतो तसंच त्यांचं चांदी सुद्धा परत दिलेली आहे आपण सगळे एकदा पाटील साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करू आणि नियमित तुमचं कोणाची काही अडचण असेल तर साहेबांशी कॉन्टॅक्ट करा सहकार्य करत राहा धन्यवाद